रोहन चटनी बनानी है। रोहन चटनी बनानी है।
बना लेगा चटनी।
चटनी रगड़नी है तो।
रगड़ लेगा।
क्या कहते हैं?
हाँ, चटनी बना ले। वो कहो थी मैं टमाटर की चटनी बना लेता, प्याजा की।
फिर वो तो उस पर बनेगी ना, गैस पर।
गैस पे बन जाएगी, रहने दे तू अपने।
रगड़ने वाली कब है तू? प्याज टमाटर की तो रगड़।
ना, रहने दे, मच्छर बहुत ज्यादा है।
हाँ, फिर उसी प्याज काट दूंगा, टमाटर काट दूंगा, छोक देगा गंजा।
कर ले भाई, ना कर लिए। हाय, नमस्ते, राम राम, या लाईव्हला.
ऋषी, लय मच्छर आहेत बाबा बाहेर. अंजना पवार, हाय, नमस्ते, राम राम अंजना ताई. कशा आहात अंजना ताई? बरे आहेत का? काय चाललंय? झालं का चहा पाणी? अंजना ताई, झालं का चहा पाणी तुमचं?
दिव्या, तुम्ही एवढ्या लांब हरियाणामध्ये Marathi फॅमिली कशी स्थायिक झाला? हाय, नमस्ते, राम राम. दिव्याताई, झालं का चहा पाणी? कशा आहात तुम्ही? सासर आहे माझं हरियाणा. अंजना ताई, ताई तुम्हाला यूट्यूबचा पेमेंट येतं का? येतो का? नाही ना हो अंजना ताई, <laughs> अजून नाही की. अंजना ताई, अजून नाही हो. डॉलर कमी आहेत अजून. डॉलर लागल्यात आता व्हायला. डॉलर झाल्यात 20च्या वर गेल्यात, पण अजून राहिले, टायमिंग आहे. येईल तेव्हा सांगाल मी नक्कीच. हा अंजना ताई. दिव्याताई काय म्हणत्या ते, महाराष्ट्रामध्ये कुठे राहत होता तुम्ही? महाराष्ट्रामध्ये मी राहते अजून सुद्धा, माझं माहेर आहे. हा, तालुका हवेली, जिल्हा पुणे. हडपसरपशी लोणी माझं गाव, माहेर. दिव्याताई.
मच्छर है।
लय मच्छर आहेत. ऋषी म्हणतोय मच्छर आहेत लय मम्मी बाहेर. सासर माझं हरियाणा, रोहतक जिल्हा, सापला माझं सासरचं गावाचं नाव. दिव्याताई, हा. मस्त असतात तुमचे व्हिडिओ. अरे वा, धन्यवाद. <laughs> हो दिव्याताई, धन्यवाद.
आज काय व्हिडिओ नाही बनवला. दिव्याताई, अंजनाताई, घरात काम चालू आहे ना, पोरांच्या लग्न आलंय जवळ पोरांचं, तर जरा आता घरात थोडंसं आहे ना किचनचं काम चालू केलंय बघा. त्याच्यामुळं आज काही व्हिडिओ बनवला नाही, कारण ते मिस्त्रीन ते लय येतात ना, मग दिवसभर काम चालतं बघा. त्याच्यामुळं म्हणलं आज आहे ना, मी कालपासूनच सांगितलं होतं की मी उद्या लाईव्हला येणार आहे, कारण माझा व्हिडिओ आज बनणारच नव्हता रेसिपीचा हो. त्याच्यामुळं म्हणलं 10-15 मिनटं आपण ही लाईव्ह घ्यावं, त्याच्यात कवर होतंय काय ना काहीतरी आपल्याला पाहिजे ना यूट्यूबला टाकायला. तर मग म्हणलं लाईव्हच घ्यावं 10 मिनटाची. तर आता मला वाटतं झाले 10 मिनटं. आता मी उद्या परत बघू, आता उद्यापासून आपले रेसिपीचे येणारच आहेत व्हिडिओ. लोणी काळभोरचे आहात का? हां हां दिव्याताई, लोणी काळभोरचीच आहे. तर आज मग म्हणलं चला व्हिडिओ काही नाही आहे बनवायला रेसिपीचा, तर म्हणलं 10 मिनटाची लाईव्ह घ्यावं. तर आता मी 10 मिनटाची लाईव्ह घेतली. उद्यापासून माझे रेसिपीचे व्हिडिओ येतील तुम्हाला. लोणी काळभोरचीच आहे ओ दिव्याताई मी. हां. तुम्ही दीपेंद्र सिंग आणि हुड्डा परिवारांच्या रोहतक राहता का? हा हा रोहन आहे. दीपेंद्र हुड्डा. और उसके पापा का नाम क्या है रे? भूपेंद्र हुड्डा आणि दीपेंद्र हुड्डा ह्यांच्याच फॅमिली इथं रोहतकमध्ये.
रोहतक में गाम सांग.
हा, जिथं आम्ही आहे ना आता माझं सासर, तिथला MLA Dipendra हुड्डाच आहे.
भूपेंद्र.
भूपेंदर हुड्डा, भूपेंदर हुड्डा त्याचे पप्पा.
और MP वो है दीपेंद्र हुड्डा.
आणि MP ते दीपेंदर हुड्डा. दिव्याताई, हा हो दिव्याताई, तुम्हाला तर लय माहिती आहे हो. तुमच्या मुलाचे लग्न कधी आहे ताई? माझ्या मुलाचे लग्न दोघांचे पण फेब्रुवारीमध्ये आहे दिव्याताई. पण आहे ना लय कामं राहिल्यात हो अजून. <laughs> लय कामं राहिल्यात लई. हा, आणि दिवस थोडे राहिल्यात, काय करू?
लय दिवस कमी पडायला लागल्यात. दिव्याताई, दिव्याताई तुम्ही कुठून आहे हो? नवीनच आलेलं आहे दिव्याताई आपल्याकडं. तुमचं स्वागत आहे हो. ओ ओ दिव्याताई, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. अरे वा वा. अंजनाताई तुमचं सुद्धा आणि यूट्यूब परिवार तुमचं सुद्धा.
हो रहे हैं कब से।
तर चला आता सगळ्यांनी आपापली काळजी घ्या असं मला वाटतंय. बाद झाला आता, पोटापुरता झाला व्हिडिओ लाईव्ह. उद्यापासून आपले रेसिपीचे व्हिडिओ येतीलच. बाकी भेटू आपण परत. हे दिव्याताई, छान वाटलं तुमच्या संग बोलून हो. खरंच मस्त वाटलं दिव्याताई, अंजनाताई, बाकी जी आपली फॅमिली आहे सगळ्यांना माझ्याकडनं नमस्ते, हाय, नमस्ते आणि राम राम बरं का. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या लाईव्हला. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. हा, तर चला आता दिव्याताई काय म्हणते ते, मी हरियाणा पॉलिटिक्स फॉलो करत आहे. थांबा, मी हरियाणा पॉलिटिक्स फॉलो करत असते. अरे वा वा, छान छान छान, मस्त. हां दिव्याताई, अजून तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल ना, मला तर काय सांगता येणार नाही आहे बरं का, पण पोरं सांगतील तसं मी तुम्हाला सांगेल. हां, होतील होतील, नका काळजी करू. अरे वा वा, धन्यवाद. <laughs> तर चला आता रेश्मा सर, रेश्मा काय म्हणते बरं. चला आता भेटू आपण मस्तपैकी पुढच्या लाईव्हला. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा. हां, बाय बाय. बंद कसं करायचं लक्षात पण नाही राहिलं बाय माझ्या तर.